मालकाच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्या, पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांनी केली मागणी. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईन न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. हा सण सर्जा राजाला समर्पित असून या सणानिमित्त गावागावात सामाजिक सलोखा राखण्यासाठी पोषक वातावरण निर्माण होतं. पोळ्याच्या सणाला गावातील सर्व जाती धर्माचे लोक बैलाच्या मिरवणुकीसोबत पोळा भरण्याच्या ठिकाणी एकत्रित होऊन एकमेकांशी भेट घेण्याची परंपरा कायम आहे. या सणानिमित्त गावात सलोखा आणि शांततेचे वातावरण निर्माण होण्यास मदत होते. कृषी कार्यात हजारो वर्षापासून जनावरांचा उपयोग फार महत्त्वाचा ठरलेला आहे. त्या शेतीची मशागत करण्यासाठी बैलजोडीचा उपयोग सर्वात महत्त्वाचा राहिलेला आहे आणि आज बैलपोळा माध्यमातून शेतकऱ्यांनी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्या अशी मागणी व्यक्त करत आज बैलपोळ्यानिमित्त शेतकऱ्यांनी सार्वजनिक पोळ्यात आपल्या बैलाच्या शिंगाला फलक लावून सहा हजार रुपये सोयाबीनला भाव द्या असे संदेशाचे फलकच लावून आपली मागणी डोणगाव येथील सार्वजनिक पोळ्याच्या ठिकाणी व्यक्त केली आहे. आम्हाला कोणतीही फुकटाची स्कीम नको, फक्त आमच्या मालाला योग्य भाव द्या हीच आमची मागणी असल्याची शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज हे तुम्ही जे पोळ्यानिमित्त बैलाच्या शिंगाला लावला सहा हजार रुपये भाव, नेमकं काय?
हे म्हणजे आम्हाला सहा हजार रुपये भाव पाहिजे. आम्हाला फुकटाच्या स्कीमा नाही भेटल्या तर चालतं, पण आमच्या मालाला सहा हजार भाव मिळाला पाहिजे. याकरता आम्ही हे सर्व बैल जोड्याला हे सहा हजार भाव मिळाला पाहिजे म्हणून लावलेलं आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.